ते ना या केस पेपरवरती पूर्ण माहिती लिहून घेत देतात आणि ती माहिती परत ह्या रजिस्टरला नोंदवून घेतात.
नोंद किती झाले आकडे आतापर्यंत?
आत्ता शहाण्णव झालीत बघा.
किती झालेत आता आतापर्यंत?
एकशे सत्तेचाळीस.
एकशे सत्तेचाळीस लोकांची नोंद झाली आतापर्यंत.
आतापर्यंत पाचशे लोकांचं.
दिवसभरात दिवसभरात
हा, सकाळपासून दिवसभराचे तीनशे वीस.
तीनशे वीस.
हो.
पाच तारखेला दोनशे झाले.
किती झाले?
दोनशे.
हे शिबिर कधीपासून चालू आहे?
पासून.
आतापर्यंत कालच्या पासून शिबिरामध्ये किती पेशंट नोंदणी झाली आपल्याकडे?
आतापर्यंत चारशे शहाऐंशी.
चारशे शहाऐंशी. म्हणजे सकाळी किती वाजता चालू झालंय?
नऊ वाजता.
नऊ वाजल्यापासून साडेचार वाजेपर्यंत आपल्याकडे किती नोंद झाली?
तीनशे पंच्याहत्तर असेल.
तीनशे पंच्याहत्तर. सकाळपासून किती पेशंटची नोंद झाली आपल्याकडे?
दीडशे.
दीडशे. हा, म्हणजे कालच्या पासून चारशे तुमच्याकडे कालच्या पासून झाले तेवढे किती झाले?
चारशे एकाहत्तर.
शिबिर शिबिर कधीपासून चालू आहे?
शिबिर अं, दोन दिवसापूर्वी चालू आहे की.
आतापर्यंत तुमच्याकडे किती पेशंट आले?
आतापर्यंत जवळजवळ माझ्याजवळ तीनशे तीन चालू आहे बघ.
तारीख किती आहे?
आज तारीख पाच सात पंचवीस.
किती पेशंटची नोंद झाली?
शंभर.
शंभर पेशंट. तीनशे पंच्याहत्तर दिवसभरात.
हो.
किती तारीख आहे आज?
आज पाच तारीख आहे.
चालू झालंय शिबिर.
मी आलो ड्युटी.
नाही, नाही, तू- शिबिर कधीपासून चालू आहे?
शिबिर शिबिर
शिबिर तु- तुम्हाला माहित नाही शिबिर किती दिवसापासून चालू आहे?
त्यांना माहिती असेल.
वाजत आलो.
साडेचार वाजे दिवसभरातले पाचशे
एकावन्न एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी. मॅडम, आपलं नाव सांगा.
सविता अशोक शिंदे.
कुठले पी एस ला का तुम्ही?
उमरे पागे पी एस सी.
पण इथे दिवसभरात आपल्या इथे किती लोकांची नोंद झाली?
पाचशे ऐंशी लोक.
दिवसभरातली.
हा.
तुमच्या बसला आम्ही तुमच्या आले, तुमच्या टोटल सांगा दिवसभरात.
माझ्यापासून पाचशे चौऱ्याण्णव.
दिवसभरात.
हा, दिवसभर.
तीनशे एक्केचाळीस झाले.
दिवसभरातून ना?
यंदाची पंढरपूर आषाढी वारी प्रशासनानं केलेल्या उत्तम नियोजनामुळे निर्विघ्नपणे पार पडली आहे. प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी आरोग्याची वारी पंढरीच्या दारी हे घोषणावाक्य घेत महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीनं, विशेषतः आरोग्य विभागाच्या वतीनं चार हजार तीनशे शहात्तर इतके अधिकारी व कर्मचारी यांच्यामार्फत पालखी महामार्गावर वारकरी भाविकांना मोफत तपासणी व औषधोपचार करून आरोग्यसेवा पूर्ण केला असल्याचा दावा आरोग्य विभागाच्या वतीनं देण्यात आला. तसेच यामध्ये तीनशे एकतीस रुग्णवाहिका म्हणजे ॲम्ब्युलन्स सेवा, दोनशे नव्वद आरोग्य दूत मार्फत बाईक ॲम्ब्युलन्स सेवा, तर पस्तीसशे औषधी किटचं वाटप प्रत्येक दिंडी प्रमुखांना मोफत देण्यात आलं, अशी माहिती संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितली. यामध्ये तब्बल नऊ लाख पन्नास हजारहून अधिक वारकऱ्यांना आरोग्य सेवा देण्यात आली असल्याचंही अधिकाऱ्यांनी जाहीर केलं.
गेल्या आषाढी वारीमध्ये पंढरपूर भागात चार ठिकाणी आरोग्य सेवा देण्यात आली होती. यंदा मात्र फक्त तीन रस्ता या ठिकाणी एकच आरोग्य सेवा देण्यात आली. या तीन रस्ता शिबिरामध्ये तब्बल चौऱ्याऐंशी हजारच्या आसपास आरोग्य सेवेचा लाभ घेतला असल्याचा अधिकाऱ्यांनी सांगितलं. पण वास्तविक पाहता आम्ही या शिबिराची आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांकडून पोलखोल केली असता पहा त्यांच्याच तोंडून सांगितलेली आकडेवारी आणि अधिकाऱ्यांनी जाहीर केलेल्या आकडेवारीमध्ये किती तफावत असल्याचं दिसून येत आहे. एवढंच नाही तर तीन हजार पाचशे औषधी किट देण्यात आलेल्या आरोग्य विभागाकडून याची देखील आम्ही पोलखोल केली, ते देखील आम्ही पुढे मांडणार आहोतच. एवढंच नाही तर I S C मधून कोट्यावधी रुपयांचा कशा पद्धतीने वापर केला गेला याची देखील माहिती येणाऱ्या काही दिवसातच मांडणार आहोत.
बापू साठे, राहणार सांगवी, उमरे पागे पी एस सी,
बर, दिवस हे कुठलं ठिकाण आहे?
पंढरपूर.
पंढरपूर. ठिकाण कुठलं आहे?
पंढरपूर.
हे ठिकाण लोकेशन कुठलं आहे?
कुठला अर्थ?
तीन रस्ता चौक आहे ना इथं?
हा, तीन रस्ता.
बर, किती लोकांची नोंद झाली इथं?
एक मिनिट सर, मी सांगते. आता सर तीनशे वीस लोकांची नोंद झाली आहे आणि तीन रस्ता सोलापूर रोड.
दिवसभरात?
हा, सकाळपासून दिवसभराचे तीनशे वीस.
तीनशे वीस.
हो.
एक मिनिट सर, आपलं नाव सांगा आणि दिवसभरात पेशंट किती लोकांची नोंद झाली?
मी आता आलोय.
किती लोकांची नोंद झाली?
आता पंचवीस एक झाले.
किती?
पंचवीस एक आता आतापासून.
नाही नाही, दिवसभरात टोटल आकडा सांगा ना आम्हाला.
तर तीनशे पंच्याहत्तर झाले.
तीनशे पंच्याहत्तर दिवसभरात.
हो.
किती तारीख आहे आज?
आज पाच तारीख आहे.
मग कि- किती वाजले?
आता दोन मिनिटं. साडेचार.
म्हणजे सकाळी किती वाजता चालू झालं हे?
नऊ वाजता.
नऊ वाजल्यापासून साडेचार वाजेपर्यंत आपल्याकडे किती नोंद झाली?
तीनशे पंच्याहत्तर असेल.
तीनशे पंच्याहत्तर. एक मिनिट मॅडम, आपलं नाव सांगा.
सविता अशोक शिंदे,
बर, कुठले पी एस ला का तुम्ही?
Umre Page P S C.
Umre Page. बरं, इथे दिवसभरात आपल्या इथे किती लोकांची नोंद झाली?
पाचशे ऐंशी लोकांची.
दिवसभरातली?
हा, दिवसभरात.
बर, आज तारीख किती आहे?
तारीख पाच.
पाच तारखेला. किती दिवस शिबिर आहे?
तीन दिवस, सात तारखेपर्यंत.
सात तारखेपर्यंत. साहेब, आपलं नाव सांगा.
अं, गणेश दहीफळे,
बर, कुठले पी एस ला आपण?
आर एच रेणापूर,
बर, किती लोकांची नोंद झाली आपल्या इथे?
लातूरहून सतरा.
नाही नाही, आपल्या इथं किती लोकांची नोंद झाली इथं रजिस्टरला? किती वारकऱ्यांनी आपल्या इकडे रजिस्ट्रेशन केलेलं आहे?
आता टोटल आता हे का पाचशे चौऱ्याण्णव.
पाचशे चौऱ्याण्णव.
हम्म. दुपार इव्हनिंगच्या ड्युटी दोन पासून पुढे.
किती? नाही नाही, किती टोटली किती झालंय?
टोटल सांगता येणार नाही सर आता.
किती झाले बघा ना.
टोटल आता सध्या पाचशे चौऱ्याण्णव झालेला आहे माझ्या.
टोटल दिवसभरात ना आजची?
हा, नाही नाही, दुपारी दोन पासून पुढचं माझी इव्हनिंग ड्युटी आहे, दोन पासून पुढं.
बर, हां, हे किती वाजेपर्यंत आहे?
आता दुस आता हे संध्याकाळी आठ वाजेपर्यंत.
दिवसभरात किती झालेत?
दिवसभरात आता नाही सर, प्रत्येक रजिस्टर वेगवेगळे वेगवेगळे आहेत.
हे दिवसभरातलं आहे ना हे?
हे दिवसभरातलं आहे हे.
मग तुम्ही काय नाही म्हणता?
दुसरे आणखी टोटल कसं सांगताय? दुसऱ्याकडे रजिस्टर आहेत ना.
ते ते तुमच्या बसला, आम्ही तुमच्या पशी आले, तुमच्या बसली टोटल सांगा दिवसभरातले.
हा, माझ्या हा हा माझ माझ्यापासलं पाचशे चौऱ्याण्णव.
दिवसभरातली.
हा, दिवसभरात.
मग इव्हनिंगची काय सांगता आपण?
हा, तर इव्हनिंगला हो का इथून सुरुवात केली आम्ही.
हो, पण दिवसभरात मी विचारतो, दिवसभरात टोटल किती झाले
टोटल ह्या रजिस्टरला पाचशे चौऱ्याण्णव झाले.
म्हणजे तुमच्याकडून?
हा, माझ्याकडून.
हां, ठीक आहे, ओके.
बाबासाहेब काय नाव?
मॅडम, आपलं नाव सांगा.
वंदना लवटे.
कुठले पी एस एल आहेत?
घोषे पेशे.
बरं, हे किती लोकांची नोंद झाली आतापर्यंत तुमच्याकडे दिवसभरात?
आतापर्यंत पाचशे लोकांचं झाले. हम्म.
बर.
दहा नंबरला जा.
मॅडम, आपल्याकडे किती लोकांची नोंद झाली दिवसभरातली?
पाचशे एक्क्याऐंशी.
पाचशे एक्क्याऐंशी टोटल.
हा.
किती वाजले जातात?
किती वाजले? साडेचार वाजत आले.
साडेचार वाजले दिवसभरातले पाचशे
एकावन्न एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी.
हा.
मॅडम, किती कधी किती तारखेपासून चालू आहे हे शिबिर?
शिबिर आम्ही आज आलोय,
बर, आज सकाळी.
आज सकाळी आलोय.
किती लोकांची नोंद झाली आतापर्यंत
माझ्याकडून तीनशे एक्केचाळीस झाले.
दिवसभरातून ना?
हं.
बर, एक मिनिट साहेब, जरा सरका. मॅडम, आपलं नाव सांगा.
पद्मावती महादेव आलेकर.
किती लोकांची नोंद झाली दिवसभरात आपली?
चारशे चोपन्न.
बर, हे दिवसभरातले. आजची तारीख मॅडम किती?
पाच.
पाच तारखेला आपल्याकडे किती झाले?
पाच तारखेला दोनशे झाले.
किती झाले?
दोनशे.
दोनशे.